महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकशे शहाण्णव आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपले लाडके उमेदवार नामदार श्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित या कोपरा बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले इकडं खुर्चीवर बसलेले सगळेच मान्यवर मंडळी सगळेच मान्यवर मंडळी आणि साहेबांवर प्रेम करून खऱ्या अर्थानं साहेबांना भरभरून पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, माझे सगळे वडीलधारी मंडळी आणि माझे सगळे या ठिकाणी तरुण सहकारी मित्र, सर्वप्रथम मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो की आता हा जो विधानसभेचा प्रचार आहे हा प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये चालू असताना खऱ्या अर्थानं याच्या अगोदर विविध विकास कामांच्या भूमिपूजन उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं नामदार साहेब आपल्या केंदूर गावामध्ये वेळोवेळी आलेले होते. परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये आज थिटेवाडी व पराडवाडी या ठिकाणी आपण चार चार बूथच्या मंडळींना एकत्रित करून या कोपरा बैठकीचं आयोजन केलेलं असताना या बैठकीच्या निमित्तानं मी आपणा सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की आपल्या शिरूर तालुक्यातली ही जी तत्कालीन एकोणचाळीस गावं व आत्ताची बेचाळीस गावं ज्या वेळेस आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली, तदनंतर आपल्या या गावांचा जो कायापालट झाला हा कायापालट आपण सगळ्या मंडळींनी याची देही याची डोळा खऱ्या अर्थानं पाहिलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळेच मान्यवर बोलत असताना कुठलाही भ्र शब्द देखील जास्तीचा बोलत नाही. मग आपल्या भागाचा फक्त जर विचार करायचा झाला तर आपल्या भागामध्ये मी आपणा सगळ्यांना एक विनम्र विनंती करणार आहे. आपण सगळ्यांनी आपण फक्त आपल्या स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारायचा की पंधरा वर्षापूर्वी आपल्या भागातले रस्ते असतील, आपल्या भागातले विजेचे प्रश्न असतील, आपल्या भागातल्या त्या ठिकाणी दवाखान्याच्या सुविधा असतील, इतर सुविधा असतील, याची काय परिस्थिती होती आणि पंधरा वर्षामध्ये साहेबांच्या माध्यमातून झालेला कायापालट काय आहे. नुसतं विरोधाला विरोध करण्यापेक्षा आपण या सगळ्या गोष्टीचं मनन चिंतन केलं तर निश्चितपणानं आपल्याला त्याचं उत्तर असं मिळेल की नामदार वळसे पाटील साहेबांनी हा जो बदल घडवून आणलेला आहे तो निश्चितपणानं वाखाणण्याजोगा आहे. आता रविशेठ गायकवाड असतील किंवा सगळेच मंडळी असतील, यांनी बोलताना सांगितलं की मग वेळ नदीवर केटीवर जे बांधले गेले तर आपणा सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार नऊ साली आपला हा भाग त्या ठिकाणी आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. परंतु दोन हजार नऊच्या अगोदरच साहेबांनी त्या ठिकाणी, मला आठवत आहे, मंत्रालयामध्ये मिटिंग आयोजित केलेली आहे आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता त्या मिटिंगला साहेब उपस्थित होता आणि आपण या वेळ नदीवर सुरुवातीला नऊ व नंतर जवळजवळ सोळा सतरा पेक्षा जास्त केटीवर बांधण्याचं काम केलं. आणि माझ्या या ठिकाणी पराडवाडी असेल, शिवकवाडी असेल, तवलीबेंद असेल, माळीमाळा असेल, वरती थिटेवाडीचा भाग असेल, महादेववाडीचा भाग असेल, सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी एक हे केटीवर झाल्याच्या नंतर आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारली का नाही सुधारली हा मनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि त्याचं उत्तर निश्चितपणानं सुधारली असेच. ज्यावेळेस आम्ही प्रचार करायला फिरतो त्यावेळेस साहेब सगळे शेतकरी समाधानी आहेत. निश्चितपणानं सगळ्यांची एक मागणी जी आहे ही मागणी मी तुमच्या समोर या अर्थानं मांडू इच्छितो की थिटेवाडीचा बंधारा जरी झालेला असला तरी परंतु हे जे निसर्गाचं चक्र आहे हे चक्र त्या ठिकाणी नियमित नसल्या कारणानं कधी कधी आमच्या या भागामध्ये दुष्काळ पडतो, पाऊस कमी प्रमाणामध्ये पडतो आणि मग त्यावेळेस थिटेवाडीमध्ये जर पाणी नाही आलं तर निश्चितपणानं खालच्या केटीवेअरमध्ये देखील पाणी सोडायला काही पर्याय राहत नाही. म्हणून साहेब आपण त्या ठिकाणी आमच्या सगळ्या या बारा गावांची मागणी आहे की थिटेवाडीमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे पाणी आपण त्या ठिकाणी सोडणार आहात आणि याचा मी साक्षीदार आहे. काही होतं की प्रत्येक वेळेस सगळ्या माझ्या तरुणांना, माता भगिनींना जे काही साहेबांच्या माध्यमातून कामं चाललेली असतात याची माहिती त्या ठिकाणी थोडीशी कमी प्रमाणामध्ये असते. मग मी तुम्हा सगळ्यांना वेळोवेळी ज्या पद्धतीनं सांगत असतो तसंच आता जाहीररित्या सांगू इच्छितो की आपल्या या थिटेवाडी धरणामध्ये जर कोण पाणी आणाल तर ते फक्त आणि फक्त नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबच आणू शकतात, हे मी त्या ठिकाणी छाती ठोकपणे सांगू इच्छितो. त्याचं कारणही असं आहे की या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात ज्या ज्या मीटिंग साहेबांनी आयोजित केलेल्या होत्या त्यामध्ये मी साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी आपला सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिलेलो होतो. मग त्या ठिकाणी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मागच्या दिवाळीमध्ये आपली जी बगाडाची यात्रा असती त्या यात्रेच्या दिवशीच ती मीटिंग झाली. नामदार सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब फडणवीस साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या जलसंपदा मंत्री ते असल्या कारणाने त्यांच्या दालनामध्ये ही मीटिंग आयोजित केल्याच्या नंतर साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी लगेचच त्याच्यावर काम करण्यासाठी संबंधित खात्याच्या त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्याच्यानंतर गेल्या चार पाच महिन्यामध्ये सह्याद्री अतिथीगृहामध्ये दुसरी एक मुंबईला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये देखील तत्काळ जे पाणी थिटेवाडीमध्ये सोडायचंय किंवा बारा गावासाठी द्यायचंय, मग जे काही वेगवेगळ्या ठिकाणावरनं पाणी आणता येईल त्याचं सर्वेक्षण करण्याची ऑर्डर त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी दिली. जयश्रीताई पलांडे व बाकीचे सगळे मंडळी ताई आपण याचे साक्षीदार आहोत. आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या सर्वेचं काम देखील चालू आहे. आता आचारसंहिता आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहिता जरी लागलेली असली तरी भविष्याच्या कालावधीमध्ये मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, जर आपणाला प्रामाणिकपणानं आता साहेब जवळजवळ सात वेळा आमदार झालेले आहेत. आमदार झाल्याच्या नंतर त्यांचा बराचसा कालावधी मंत्रिपदामध्ये त्या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे, अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि या प्रशासकीय कामाचा प्रदीर्घ असा अनुभव साहेबांना आहे. आणि म्हणून आता थोडक्यात आलेलं आपलं पाण्याचं काम जर आपणाला त्या ठिकाणी ते पाणी मिळवायचं असेल तर निश्चितपणानं कुठलाही वेडावाकडा विचार न करता येत्या वीस तारखेला साहेबांचं चिन्ह आहे घड्याळ आणि घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून आपण त्या ठिकाणी आदरणीय वळसे पाटील साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती मी आपणा समोर या ठिकाणी करायला उभा राहिलेलो आहे. मी या ठिकाणी अजून एक गोष्ट आवर्जून आपणाला सांगू इच्छितो की गणेशराव पराडांनी बोलताना सांगितलं की पूर्वीची परिस्थिती आजची परिस्थिती, मग या भागामध्ये साहेब आपण जर या ठिकाणी बसलेलो आहोत, इथं जर पाहिलं तर खाली सगळा फुफाटा असायचा. इथून थोडं पुढे पाचशे मीटरवर गेल्याच्या नंतर हा जो आमचा सुक्रेवाडीपासून तर शिक्रापूर पर्यंत जो झालेला जातेगाव करंदी मार्गे रस्ता आहे, त्या रस्त्यावर पाचशे मीटरच्या पुढे साहेब टू व्हीलर देखील चालत नव्हती. हा असा रस्ता आता एवढी रहदारी या रस्त्याने वाढलेली आहे. निश्चितपणानं खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे धामारी ते करंदी रस्ता असेल, गावातलं आरोग्य केंद्र असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पाबळचं ग्रामीण रुग्णालय असेल, मलठणचं ग्रामीण रुग्णालय असेल, ही सगळी कामं साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. मला जास्तीचा वेळ त्या ठिकाणी हवा होता, परंतु दहा वाजत आलेत आणि दहा वाजत असल्यामुळं मी थोडंसं माझं भाषण आटपतो घेतो, परंतु पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना मी हात जोडून तीच विनंती करणार आहे की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपण आपल्या स्वतःच्या मनाला हाच प्रश्न विचारायचा की पंधरा वर्षापूर्वी आपण काय होतो आणि आज काय आहोत, त्याचं उत्तर तुम्हाला जरूर मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं उत्तर म्हणजे उद्याच्या वीस तारखेला नामदार वळसे पाटील साहेबांच्या चिन्ह घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि त्यांना पुन्हा एकदा आपली सेवा करायची संधी द्यायची, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.